जिंतूर तालुक्यातील सोनापूर तांड्यात पतीकडून विवाहितेचा निर्घृण खून. जिंतूर तालुक्यातील सोनापूर तांडा येथे गुरुवारी दुपारी हृदयद्रावक घटना घडली. कौटुंबिक वादातून संतापलेल्या पतीनं स्वतःच्या पत्नीवर तीक्ष्ण हत्यारानं तब्बल बारा वार करत त्या जागीच खून केला. विद्या विजय राठोड, वयवर्ष बत्तीस असे मयत विवाहितेचे नाव असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अठ्ठावीस ऑगस्ट गुरुवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. आरोपी पतीनं विद्या राठोड हिला छाती व पोटावर सलग वार केले. जखमा एवढ्या खोल होत्या की घटनेच्या ठिकाणीच तिचा मृत्यू झाला. तात्काळ तिला जिंतूर येथील ट्रॉमा केअर सेंटरमध्ये हलवण्यात आले. मात्र कर्तव्यावर असणारे डॉक्टर प्रमोद पारवे यांनी तपासणी करून तिला मृत घोषित केले. मयत विद्या राठोड हिला दोन मुले असून या घटनेनंतर त्यांचे भवितव्य अंधारमय झाले आहे. या हत्येमुळे संपूर्ण तांड्यात भीतीचे व अस्वस्थतेचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे आरोपी पतीनं केवळ तीन दिवसापूर्वी आपल्या मोबाईलच्या व्हॉट्सअप स्टेटसवर पत्नीचा फोटो ठेवत भावपूर्ण श्रद्धांजली दिली होती. त्यामुळे या हत्येमागचं नेमकं कारण व मानसिक स्थितीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. दरम्यान आरोपी पती गुन्हा करून घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून लवकरच आरोपीला ताब्यात घेण्यात येईल अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. या निर्घृण घटनेमुळे जिंतूर तालुक्यात मोठी खळबळ उडाली असून गावकरी व नातेवाईकांत तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.